देव, दानव आणि मानव. लेखन श्री सुजित भोगले. अभिवाचन आसावरी पाटणकर. देव म्हणजे कोण? सद्गुण असणारी कर्मयोगी व्यक्ती म्हणजे देव. ब्रह्म हा देव निर्मितीचे कार्य करतो, विष्णू पालन करतो आणि शंकर संहार करतो. ही तीनही कृत्ये परस्पर अवलंबून आहेत आणि या तिन्ही कृत्यांचा परिणाम म्हणजे या विश्वाचं संचालन होतं आहे. नवजीव निर्माण होतात, त्याला त्याच्या जीवनासाठी लागणारं अन्न मिळून त्याचे पालनपोषण होतं आणि त्याचा मृत्यू होऊन त्या शरीराचं विघटन अथवा दुसऱ्या जीवासाठी अन्न म्हणून वापर होऊन ते नष्ट होतं. हे सगळं अन्न साखळी चालू असण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणून हे तीनही देव आपल्याकडे प्रमुख देव म्हणून मानले गेले आहेत. या तिन्ही देवतांच्या या कार्याला कारक असणारी चेतनाशक्ती म्हणजे श्री ललिता त्रिपुर सुंदरी होय. म्हणूनच ती आदिमाया जगदंबा आहे. हे विश्व सतत असं कार्यरत राहण्यासाठी या तिन्ही देवांचे आणि चेतनाशक्तींचे सहाय्यक म्हणून पंचमहाभूत अर्थात निसर्गाच्या शक्ती आणि यांनासुद्धा देवत्व प्रदान केलं गेलं आहे. परब्रह्मतत्वाच्या या साकार रूपाचा उद्घोष ज्या अनाहत नादातून झाला तो अनाहत नाद जो या ब्रह्मतत्वाच्या आणि चेतनाशक्तीच्या मिलनाचे फलित आहे, त्यांचा पुत्र अर्थात हे सांकल्पिक अर्थाने घ्या, तो ओमकार रूपी गणेश ही एक देवता आहे. जे जे शब्दातून व्यक्त होतो त्याचा कर्ता स्वामी तो गणेश हा एक देव झाला. अर्थात कार्यकारण भाव आणि श्रद्धेनुसार इतर देवतांचा जन्म झाला आहे. हे सगळे देव आणि देवता निसर्गाच्या नियमांशीच बद्ध आहेत. ते केवळ आणि केवळ निसर्ग नियमांच्या अनुसारच आचरण करतात. यांनाही कर्मफळाचा सिद्धांत लागू होतो.
अर्थात विश्वसंचालनाची जबाबदारी असणारे देवसुद्धा नियमांनीच बद्ध आहेत आणि ज्या ज्या वेळी या नियमांचा त्यांनी भंग केला त्याचे फळ म्हणून त्यांनासुद्धा शिक्षा भोगावी लागली आहे. म्हणजेच संपूर्णपणे निसर्ग नियमांनी बद्ध असे जीवन व्यतीत करणे हे दैवी वर्तन. असे वर्तन करणारी व्यक्ती कुणाचे कसलेही नुकसान करत नाही. त्याचं जे काय कर्म असतं ते त्याच्या स्वधर्माला अनुसरून असतं. स्वधर्म म्हणजे त्याची मूळ प्रवृत्ती. विष्णूची मूळ प्रवृत्ती पालन करणे आहे, शिवाची मूळ प्रवृत्ती संहार. मग या मूळ प्रवृत्तींना अनुसरून त्या तत्वांच्या पालनासाठी त्यांनी हिंसा केली तरीसुद्धा कर्मफळाचा दोष लागत नाही, कारण तो कर्मयोग होतो. स्वधर्म पालन ही संकल्पना आपण थोडी समजून घेऊ. सिंह हा प्राणी जंगलात प्राण्याची शिकार करून मारून खातो, तो त्याचा स्वधर्म आहे. त्याचं पालन करताना केलेल्या हिंसेची त्याला शिक्षा होऊ शकत नाही, कारण अन्न साखळीमध्ये त्याच्या जीवनासाठी ते आवश्यक आहे. म्हणून मानवसुद्धा जर शाकाहार किंवा मांसाहार, अर्थात हा जो ज्या कालखंडात राहतो आहे त्याला अनुसरून करत असेल तर त्याला तुम्ही दोषी मानू शकत नाही. निसर्गाचा नियम हाच आहे, तुम्ही ज्या भूभागात राहता त्याला अनुसरून अन्न भक्षण केलं पाहिजे. म्हणजे जी मंडळी शाकाहार आणि मांसाहार यावर भांडत असतात त्यांनीही हे समजून घेतलं पाहिजे. जिथे शाकाहारी अन्न पुरेसे उपलब्ध नसेल तिथे मांसाहार होणार हे क्रमप्राप्त आहे, निसर्गाच्या नियमाला अनुसरूनच आहे आणि उगीचच त्यावर वितंडवाद घालणे हे बुद्धिमत्तेचे द्योतक निश्चितच नाही. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णसुद्धा अर्जुनाला हेच सांगतात, तुझा स्वधर्म, तुझा मूळ पिंड हा क्षत्रियाचा आहे. तू जंगलात गेलास आणि तिथे सुंदर हरिण दिसले तरी तू त्याच्याशी खेळणार नाहीस अथवा तुला काव्यही सुचणार नाही. तू सरळ धनुष्य शोधशील आणि त्याचा वध करशील. एखाद्या स्त्रीला एखादा पुरुष त्रास देतो आहे असं तुला दिसलं तर तू तत्काळ ते थांबवशील, त्या पुरुषाला शिक्षा करशील. मला काय त्याचं म्हणून निघून जाणार नाहीस. त्याचप्रमाणे युद्ध करणे हा तुझा स्वधर्म आहे आणि त्याचा त्याग करून तू जगूच शकत नाहीस. देवांना आपण चिरायू मानतो, त्यांना मृत्यू नाही असे आपण मानतो. परंतु मृत्यू म्हणजे नेमकं काय?
सनत सुजातीय भगवान हे मृत्यू संदर्भात अत्यंत वेगळी विचारप्रणाली व्यक्त करतात. त्यांच्या मते अप्रमादात राहणे म्हणजे जिवंत असणे आणि प्रमाद म्हणजे मृत्यू. अर्थात जोवर हे देव अप्रमादात राहतील, म्हणजेच निसर्ग नियमांनी बद्ध राहून आणि स्वधर्माला अनुसरून सतत कार्यरत राहतील, तोवर ते जिवंत आहेत. ज्या क्षणी त्यांच्याकडून प्रमाद घडेल तेव्हा त्यांचा सुद्धा मृत्यू होईल. आपल्या सगळ्यांना अहिल्येला इंद्राने कसे भ्रष्ट केले ही कथा माहिती आहे. तिच्यातील महत्त्वाचा भाग मात्र आपण नेहमीच विसरतो. अहिल्येला फसवून भ्रष्ट करणाऱ्या इंद्राकडून प्रमाद घडला होता. इथे एक गोष्ट सांगायची आहे, तुम्ही सगळी पुराणं नीट वाचा. देवांच्याकडून घडणाऱ्या गैरकृत्यासाठी प्रमाद हाच शब्द वापरला गेला आहे. त्याचं कारण हा सनत सुजातीय सिद्धांत आहे. प्रमाद घडला की त्याची शिक्षा मिळणार आणि अशी शिक्षा जिथे मिळते तो एक प्रकारचा मृत्यूच असतो. बरं, तर आपण परत अहिल्येच्या कथेकडे जाऊ. अहिल्येला फसवून भ्रष्ट करणाऱ्या इंद्राकडून प्रमाद घडला होता. त्यानंतर गौतम ऋषींनी इंद्राला शाप दिला. आता इथे शाप देणे हे सुद्धा गैर लागू आहे. प्रमाद घडला की शिक्षा होणार, देवांच्यासाठी हा नियम आहेच. शाप देणे हे फक्त तात्कालिक कारण आहे. पुराण हे या दृष्टीने समजून घ्यायला पाहिजे. तर गौतम ऋषींनी इंद्राला शाप दिला आणि त्याच्या शरीराला 1000 भगे अर्थात भोके पडली आणि त्याला भगेंद्र हे नाव मिळालं. मग त्याने तपस्या करून पापक्षालन केलं आणि त्याला त्याचे आधीचे स्वरूप परत मिळालं आणि इंद्रपद सुद्धा परत मिळालं. आता तपस्या म्हणजे काय, तर आपल्या हातून प्रमाद घडला आहे त्याची आत्म्याला बोच लागणं आणि आपण सद्वर्तन करून त्या कर्माचा क्षय घडवणं. पण कर्मफळाचा सिद्धांत इथे कसा काम करतो हे समजून घ्या. प्रमाद घडला, त्याचं फलित म्हणजे भगेंद्र व्हावं लागेल, त्याचा शारीरिक त्रास आहेच, त्यातून कर्मफळाचा क्षय होतोच आहे. पण तोच काळ सत्कर्मे करून सुसह्य करण्याचा प्रयत्न म्हणजे तपस्या. म्हणजे पुराणे आपल्याला हेच सांगतात की प्रमाद घडणे देवांना सुद्धा चुकले नाही आणि त्याचे फळ सुद्धा त्यांना भोगावं लागलं. तुम्ही तर मर्त्यमानव आहात, त्यामुळे तुम्ही सुद्धा कर्मफळ सिद्धांतानेच बद्ध आहात. अर्थात प्रमाद घडला तर त्यासाठी तपस्या करा, चित्तशुद्धी साधा. आता ज्या देवाचे पुराण त्या देवाची कर्मकांडी उपासना जोडीला सांगितली गेली.
आपण मात्र फक्त तोच भाग उचलला. आपल्या पुरोहित मंडळींना सुद्धा तोच भाग उचलू दिला, कारण त्यांचं दुकान त्यातून मजबूत होणार होतं. आणि गेली काही हजार वर्षे आपण यामागचा हा सिद्धांत न समजून घेता स्वतःचीच फसवणूक करत राहिलो. पुराण वाचून त्यातून हे मर्म समजून घेणं आवश्यक आहे ना? अप्रमादी व्हा. कोणती गोष्ट प्रमाद आहे आणि कोणती गोष्ट अप्रमाद आहे हे तुमचा अंतरात्मा वेळोवेळी सांगत असतो, परंतु आपण त्याचा आवाज मात्र दडपतो. अंतरात्म्याशी संवाद साधण्याची आणि त्याचा सल्ला ऐकण्याची प्रक्रिया म्हणजे ध्यान. ते करायला शिका. त्याच्याशी संवाद साधा, त्याच्या सल्ल्याने वागा. अप्रमादी व्हा म्हणजे अमर व्हाल. इथे शरीराचे अमरत्व अभिप्रेत नसून एक जीवात्मा म्हणून कीर्तिरूपी अमरत्व अभिप्रेत आहे. ज्यांनी ज्यांनी अंतरात्मा जागृत केला आणि कर्मयोगी झाले, स्वधर्माचरण करून गेले, ते सगळेच अमर झाले. मग तो श्रीकृष्ण असो, पैगंबर असो, येशू, बुद्ध, नानक, तुकाराम, ज्ञानदेव, शिवराय, कोणीही असो, ही मंडळी त्यांच्या कर्माने अमर आहेत, ईश्वर स्वरूप आहेत. मानव असूनही त्यांनी देवत्व मिळवलेलं आहे. स्वधर्माचरण याचा अजूनही एक सिद्धांत ऐकूयात. सगळे देव म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश हे सुद्धा प्रकृतीच्या नियमांनी बद्ध आहेत. त्यामुळे राक्षसांशी लढण्याची वेळ आली तरीही ते या नियमांनी बद्ध होऊनच लढतात. इतर वेळा ते यशस्वी होतात. परंतु आपण दुर्गा सप्तशतीमध्ये वाचतो की महिषासूर, शुंभ, निशुंभ यांच्याशी लढताना ते पराभूत होतात, कारण हे राक्षस अधिक शक्तिशाली असतात. यांच्यात असणारा गुणसमुच्चय हा एकेका देवाला त्यांना पराभूत करण्यास पुरेसा नसतो. मग स्वधर्म पालनात अपयशी असलेल्या देवांच्या शरीरातील चेतना तत्वरूपी आदिमाया त्यांच्या शरीरापासून मुक्त होते. देव शवस्वरूप होतात. आदिमाया या सर्व देवांच्या अंगी असणाऱ्या एकेका गुणांना स्वतःमध्ये धारण करून तोच गुणसमुच्चय मिळवते आणि या राक्षसांशी त्यांच्या पातळीवर जाऊन लढून त्यांना पराभूत करते. अर्थात स्वधर्मपालनात येणारे अपयश हा सुद्धा प्रमाद आणि याचा परिणाम सुद्धा मृत्यूच आहे.
एकंदर देव ही निसर्ग नियमांना बद्ध राहून जीवन परिपूर्ण व्यतीत करणारी प्रवृत्ती आहे. हिला आपण श्वेतवर्णी प्रवृत्ती म्हणू शकतो. तर दानव अथवा राक्षस. आता राक्षस म्हणजे कोण? संस्कृतमध्ये जल रक्षतो तो राक्षस अशी व्याख्या केली आहे. जलरक्षण करण्याची प्रवृत्ती म्हणजे राक्षसी प्रवृत्ती. जल हे प्रवाही आहे आणि ते प्रवाही असेल तरच शुद्ध असतं. मग जलाचं रक्षण करणे, स्थिर करणे ही ज्याची प्रवृत्ती ते राक्षस, कारण ते निसर्ग नियमांच्या विरुद्ध वर्तन करतात. अर्थात देवांच्या उलट वर्तन करणारी प्रवृत्ती म्हणजे राक्षस. निसर्ग नियमांच्या विरुद्ध वर्तन कराल तर त्यातून निसर्गाची हानी होणार. त्याचा अंतिम परिणाम म्हणजे आपण राहत असलेल्या ठिकाणचे पर्यावरण पूर्ण नष्ट होणे आणि त्यातून अंतिमतः आपल्या स्वतःचाच नाश उद्भवणे. आणि हे सगळे माहिती असून सुद्धा तसेच वर्तन करणे ही राक्षसी प्रवृत्ती आहे. राक्षस हे देवांच्या इतकेच शूर, परंतु ठीक उलट मार्गाने चालणारे आणि त्याचमुळे त्यांच्यात आणि देवांच्यात सतत संघर्ष होत राहणं हेही अपरिहार्य. हा दोन भिन्न प्रवृत्तींच्या मधील संघर्ष आहे आणि तो त्याच अर्थाने समजून घेतला पाहिजे. राक्षस हे युद्धात जसं देवांना हरवतील तसं ते इंद्रपद हस्तगत करणार, पंचमहाभूतांच्यावर स्वामित्व मिळवणार. राक्षस हे स्वतःच्या नागरिकांच्या भल्यासाठीही निसर्गतत्वे वापरणार, अर्थात हवा त्यावेळी हवा तितका पाऊस पडेल इत्यादी. हे मोहक वाटू शकेल, परंतु अंती यातून निसर्गाची अपरिमित हानीच होते आणि म्हणूनच निसर्ग नियमांनी बद्ध राहणे हेच योग्य. अर्थात राक्षस हे विरुद्ध प्रवृत्तीचे असल्याने त्यांना हे मान्य नाही आणि म्हणून त्यांच्यात आणि देवांच्यात सतत संघर्ष होत असतो. राक्षससुद्धा तपस्या उपासना करून वरदान मिळवणार, देवांशी लढणार आणि त्यांना हरवणार सुद्धा. सृष्ट आणि दुष्ट प्रवृत्तींच्या संघर्षाचं वर्णन आपल्याला पुराणात वाचावयास मिळतंच. आणि शेवटी निसर्गाशी खेळण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीचा कडेलोट व्हावा म्हणून एखादा ईश्वरी अवतार होतो अथवा आदिमाया स्वतःच अवतार धारण करून त्यांना शिक्षा देते आणि सृष्टीचक्र अव्याहत चालू राहते. देव आणि राक्षस ही दोन्हीही आदिमायेचीच लेकरं आणि यांच्यातील हा संघर्षसुद्धा तिचीच लीला. तिला दोघांच्याही बद्दल सारखेच ममत्व.
परंतु ज्यावेळी राक्षसांच्यामुळे सृष्टीचक्रच धोक्यात येते त्यावेळी तिला अवतार घेऊन त्यांना संपवावं लागतं. देव आणि दानव ही दोन्हीही आदिमायेचीच लेकरं असल्याने इंद्रपद अथवा श्रेष्ठपद कोण बाळगून आहे यात तिला अजिबात रस नाही. तिचा रस सृष्टीचक्र अव्याहत राहावे हा आहे आणि ती त्यासाठी आणि फक्त त्यासाठी राक्षसांचा संहार करते. एकंदर दानव ही निसर्ग नियमांना स्वार्थासाठी वेठीस धरून फायदा करून घेणाऱ्या प्रवृत्तीचे प्रतिनिधी आहेत. हिला आपण कृष्णवर्णी प्रवृत्ती म्हणू शकतो. आता देव झाले, दानव झाले, आता मानव. देव आणि दानव यांच्यापेक्षा शारीरिक पातळीवरील कमकुवत म्हणजे मानव. देव आणि दानव हे शरीरीच असतील असं बंधनकारक नाही, किंबहुना बऱ्याचदा त्यांचे अस्तित्व अशरीरी सुद्धा असते. परंतु मानव हा शरीराने बद्ध म्हणून कमकुवत. या दोन्हीही प्रवृत्ती घेऊन मानव जन्माला येतो. म्हणजेच मानवाच्या आत देव आणि दानव दोघेही वसतात. एखाद्या क्षणी तो देवासारखा वागू शकतो, एखाद्या क्षणी तो दानवासारखा. अर्थात हेच जग पूर्ण कृष्णवर्णी असूच शकत नाही. या दोन्ही प्रवृत्ती कमी अधिक प्रमाणात धारण करणारा जीव म्हणजे मानव. गेली 300 वर्ष निसर्ग नियमांना अनुसरून वागणं हे आपण सोडून दिलं आहे आणि ही दानवी प्रवृत्ती आहे. आपल्या गरजेपेक्षा आपण अधिक साठवतो आहोत ही सुद्धा दानवी प्रवृत्ती आहे. अन्न, वस्त्र, निवारा ही मूलभूत गरज आहेच, पण गरजेपेक्षा अधिक अन्न खाणं आणि साठवणं ही दानवी प्रवृत्ती. गरजेपेक्षा अधिक वस्त्र असणं किंवा अल्पकाळ वस्त्र वापरून ती फेकून देणं आणि नवीन वस्त्र घेणं हा दुरुपयोग झाला आणि अर्थातच म्हणून ही दानवी प्रवृत्ती. निवारा म्हणून एक घर प्रत्येक जीवाला आवश्यकच, परंतु यापेक्षा अधिकाचा संग्रह ही विकृती अर्थात राक्षसी प्रवृत्ती झाली. सदाचारानं वागणं ही दैवी प्रवृत्ती झाली. मानव या दोन्ही गुणांना धारण करून आहे. तो जे गुण पालन करेल तो तसा होईल. दैवी गुणांच्या व्यक्तीचा मी वर उल्लेख केला. आता दानवी गुण तर आपण सगळेच जागृत करण्याच्या उद्योगात आहोत. किंबहुना आजच्या युगात आपण दानव जास्त आणि देव किंवा मानव कमी होऊ लागलो आहोत. तर पुराणातील देव आणि दानव संकल्पना अशी आहे. ती या अर्थाने समजून घ्या, त्यातील मर्म समजून घ्या. कर्मकांडांच्या आहारी न जाता आत्म्याची शुद्धी करेल अशी उपासना करा. नामस्मरण जरूर करा, ते चित्त शुद्ध करते. देव होणे जमले नाही तरी चालेल, पण दानव होऊ नका. निसर्गाची हानी करू नका. नमस्कार.